नमस्कार, मी तहसीलदार मालेगाव नितीन कुमार देवरे. आज प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज या यूट्यूब चॅनलने 2 लाख सबस्क्रायबर्स याचा टप्पा पार केलेला आहे आणि ही गोष्ट निश्चितच कौतुकास्पद अशी आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज हे जे चॅनल आहे, तर ते गेल्या वर्षभरापासून मी बघतो आहे. तर निश्चितपणे यांची जी वाटचाल सुरू आहे, म्हणजे अतिशय उत्कृष्ट बातम्या देणं, त्याचबरोबर गोरगरीब व्यक्ती असतील, समाजाला धरून त्या ठिकाणी सकारात्मक अशा बातम्या त्या ठिकाणी ते जनतेपर्यंत पोचवत असतात. त्याचबरोबर शासनाच्या विविध योजना देखील गोरगरीब नागरिकांपर्यंत कशा पद्धतीने पोच होतील, तर निश्चितपणे हा प्रयत्न प्रबंधभूमीचे संपादक विशाल गोसावी, त्याचबरोबर श्री हरीश मारू साहेब, तर हे सुद्धा अतिशय प्रामाणिकपणे रात्रंदिवस मेहनत घेऊन ते बातम्या जनतेपर्यंत पोचवत असतात. याचा स्वतः मी साक्षीदार आहे. मी नेहमी यांच्या बातम्या बघत असतो. तर खरोखर हा टप्पा पार करणं म्हणजे अल्पावधीत 2 लाख सबस्क्रायबर्स मिळवणं ही गोष्ट खरोखर कौतुकास्पद आहे. भविष्यात देखील या न्यूज चॅनलकडून मालेगाव शहर व परिसर जे आहे, तर त्यांच्यासाठी एक सकारात्मक आणि चांगलं विकासात्मक काम होईल आणि समाजासाठी अन्यायाला वाचा फोडून ते अजून चांगलं काम करतील, यासाठी माझ्या मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.